हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? मस्त खात राहा, मस्त पीत राहा, मस्त आराम करत राहा, मस्त काम करत राहा. आज मस्त थोडीशी वेगळी रेसिपी आहे. प्रत्येक वेळेस तेच तेच पनीर खाऊन कंटाळा आलेला असतो, तर आज थोडीशी वेगळी पनीरची रेसिपी आहे. नक्की शेवटपर्यंत बघत राहा. अफगाणी पनीर म्हणून म्हणतात त्याला. तर ते कसं बनवायचं, तर कढईमध्ये तेल टाकले मी. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचे. तेच तेच पनीर खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून मी अफगाणी पनीर म्हणून आहे. खूप छान टेस्ट लागते त्याची. आपण रेग्युलर पनीर जे करतो त्याला मेहनत पण खूप आहे आणि वेळ पण खूप लागतो, आणि याला मेहनत कमी आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते. झटपट होणारी रेसिपी आहे. काय करायचं आता, मी प्रत्येक वेळेस काय करायचे, पनीर आणलं ना की ते क्यूबमध्ये कट करायचे आणि मग परतून घ्यायचे. तसं न करता काय करायचे, पूर्ण अखंड आपण जो पीस आणतो ना तोच परतून घ्यायचा आहे डायरेक्ट कढईमध्ये. तेल गरम झालं थोडंसं की त्यात टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी कडा आपण जेवढ्या साईड असते पनीरच्या तेवढ्या असं थोड्याशा ब्राऊनमध्ये होऊपर्यंत परतवायचे. आता त्याला थोडासा तुम्हाला वेळ लागेल बरं का, पण खूप छान रेसिपी बनते आणि झटपट होणारी आहे. म्हणजे परतवायलाच थोडासा वेळ लागतो फक्त. वेळ म्हणजे ते पनीर थोडंसं असं तडतड उडतं ना, त्याच्यामुळं थोडंसं मीडियम गॅसवर करावं लागतं. ते जास्त हाय फ्लेमवर पण करून जमत नाही, कारण आपण जर एकदम हाय फ्लेमवर केलं तर ते असं कडक बनतं एकदम. तर मीडियम गॅसवरच करायचं आहे आपल्याला. पनीरवाल्यानी पण पनीरचा तुकडा कसा दिला एकदम चिंगूसारखा, मध्ये तो थोडासा क्रॅक गेलेला आहे, तरी पण आपण काही हरकत नाही, त्याला ॲडजस्ट करून घेऊ. छान मस्त ब्राऊन होऊ द्यायचे दोन्ही साईडनी पण. हे पाय, एका साईडनी आता ब्राऊन झाला आहे, पाहू शकता तुम्ही, झूम करून दाखवते. एकदम छान एकदम मापात परतले गेले ते. आणि या पद्धतीने जर भाजी केली तर सगळ्यांना आवडेल, नक्की करून बघा. हे पहा, दुसरी साईड पण माझी ब्राऊन झाली आहे. आता याला मी साईडला काढून घेते. आणि पनीर सॉफ्ट कसं ठेवायचं हे मी तुम्हाला प्रत्येक पनीरच्या व्हिडिओमध्ये सांगत असते की थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्यात मीठ टाकायचं आणि आपण जे परतवलेलं पनीर जे असतं ना ते त्याच्यात सोडून द्यायचं. आणि जेव्हा आपल्याला भाजीमध्ये टाकायचं तेव्हाच त्याला वरती काढायचं आणि कट करून आपल्याला भाजीमध्ये ते टाकून द्यायचं, म्हणजे पनीर सॉफ्ट राहतं. तर आता पुढचं स्टेप, कांदे अर्धे अर्धे कापून वरचे साल काढलेले आहेत आणि त्याच तेलामध्ये आपण ते परतून घेणार आहे. जास्त पण परतायचं नाही, फक्त सॉफ्ट झाला पाहिजे कांदा, नाही का, थोडासा. हे अशा पद्धतीने बघा, थोडा सॉफ्ट करायचं आहे फक्त. आणि तुम्ही ज्यावेळेस याला मिक्सरमध्ये काढता ना तेव्हा थोडंसं आणखीन एक कट मारलं तरी चालेल.
हे पहा, दोन्ही साईडनी ना थोडासा परतून घ्यायचा आहे कांदा. जास्त पण करायचं नाही बरं का, आपल्याला फक्त तो सॉफ्ट करायचा आहे, जास्त पण करायचं याच्यात नका जाऊ. आणि इथं थोडंसं अद्रकचा तुकडा घेतला आहे आणि लसूण घेतला आहे आणि हिरवी मिरची घेतली, ती यातच एका साईडला आपल्याला परतून घ्यायचे. असं सेपरेट भाजायची गरज नाही, सेपरेट हे करायची गरज नाही. आपण जे तेल अगोदरच वापरलं होतं पनीर परतवायसाठी त्यातच हे करून घ्यायचे. तर थोडं आता परतले गेले पहा मिरच्या ते, त्याला साईडला काढून घेते मी. नक्की करून बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, म्हणजे रेसिपी कशी बनवली ते तुम्हाला नक्की कळेल. खूप छान टेस्ट आहे त्याची, मला तर खूप आवडली, घरच्यांना पण खूप आवडली. कारण रेग्युलर तेच तेच पनीर करून कंटाळलेले असते सगळे घरचे पण, हा आता अशी पनीरची टेस्ट आहे तशी. ही टेस्ट बनवली तेव्हा सगळेजण म्हटले, मुलं तर डायरेक्ट म्हटलं की कुठून पार्सल मागवलं. तर हे पहा मी साईडला काढून घेतले. थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे, पाणी न टाकता फिरवून घ्यायचे या. आता थोडं थंड झालं आहे, मी याला मिक्सरमध्ये काढून घेते बारीक. चला तर मग आता याला मी मिक्सरला फिरवून घेते. थोडंसं पुदिना होता तर मी पुदिना टाकला आहे, तुमच्या कोथिंबीर पण टाका, कारण कोथिंबीरीने आणखीन छान टेस्ट येते त्याला. माझ्याकडं नव्हती म्हणून मी नाही टाकली आहे, तुम्ही नक्की आवर्जून वापरा असेल तर. आणि दही टाकायचं आहे फेटलेलं. हे पहा दही थोडंसं फेटून घेतलं आहे मी. माझं आंबट नाही आहे दही, तुमचं असेल तर थोडं घेतलं तरी चालेल, शक्यतो आंबट दही वापरू नका, मग भाजी छान लागते. हे पहा ते पण मी मिक्सरला दही टाकल्यानंतर परत एकदा फिरवून घेतले. हे पहा या पद्धतीने. आता काय करायचं आहे, हे तेल तुम्हाला जर जास्त वाटत असेल तर ते काढून घ्यायचं आहे थोडं. तर माझं फक्त असं बुडालाच आहे म्हणून मग मी ठेवते. आणि यात काय करायचं, थोडे खडे मसाले टाकायचे. खडे मसाले म्हणजे तेजपत्ता आणि विलायची एक, लवंग एक, मिरा एक, असं दालचिनी एक दोन तुकडे घेऊन मी अगोदर थोडंसं परतवायला टाकले गरम ह्याच्यात. ते थोडं परतून झाल्यानंतर आपण जे मिक्सरला फिरवलेलं जे बॅटर आहे ते टाकून घ्यायचे. आता हे छान मस्त परतून घ्यायचे. मिक्सरला थोडंसं वाटण शिल्लक होतं तर मी थोडंसं पाणी टाकलं किंचित आणि यात टाकून दिले. तर हे छान मस्त आता फुल गॅस केलं तरी चालेल, तुम्ही फुल गॅसवरती थोडंसं परतून घ्यायचे.
एकदम सोपी आहे, काहीच अवघड नाही यात. आणि कोथिंबीर नक्की वापरा, कोथिंबीरीने आणखीन छान टेस्ट येते या भाजीला. हे पहा, आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते. आपण यात कुठेही टोमॅटोचा वापर केलेला नाही किंवा आणखीन बाकी काही जिन्नस लागतात त्याचा वापर केलेला नाही आहे. आणि छान मिक्स केल्यानंतर याला छान शिजू द्यायचे, उकळी येऊ द्यायची आहे. आता याला झाकण ठेवून मी 10 ते 15 मिनटं छान मस्त दणकून शिजू देते. आणि नंतर उकळी आल्यानंतर त्याला काय करायचं आहे, त्यात मसाले टाकायचे. पनीर मसाला, लाल तिखट बेडगी मिरचीचा, हळद आणि धनेपूड. आता हे आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट आपण मसाल्यात न टाकता थोडंसं मिक्स होईल याच्या पद्धतीने काय करायचं, थोडंसं पाण्यामध्ये अगोदर ते मसाले मिक्स करून घ्यायचे. म्हणजे काय होईल, आपण जे खाली बॅटर बनवले म्हणजे भाजी शिजत आलेली आहे तर त्यात काय होईल, थोडेसे गोळे गोळे राहतील त्याचे, तर मग ते चांगलं लागणार नाही. तर काय करायचं, अगोदरच इकडं एखाद्या वाटीमध्ये ते पाण्यामध्ये ते मसाले मिक्स करून घ्यायचे, किंवा मग तुम्ही दह्यामध्ये पण मिक्स करू शकता हे मसाले बरं का, थोडं दही घेऊन. पण दह्यापेक्षा पाण्यामध्ये मी, कारण आपण ऑलरेडी अगोदर दही वापरलेले आहे. हे पाहता या पद्धतीने मी सगळे एकजीव करून घेतले आहेत मसाले. आता ते आपल्याला काय करायचे, ह्या कढईमध्ये टाकून द्यायचे, सगळ्या याच्यात मिक्स करायचे. काय होतं असं केल्याने काय होतं, सगळा मसाला सगळीकडे सारखा पसरला जातो. आणि याला छान मस्त हलवून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. ही भाजी थोडीशी अशी पातळ पण नसते आणि जास्त घट्ट पण नसते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कसं लागते, कशाबरोबर खायची, नानबरोबर खायची आहे की फक्त राईसबरोबर खायची, त्या पद्धतीने तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता याला आणखीन एकदा काय करायचं, थोडंसं मीठ चेक करा, मीठ लागत असेल तर मीठ टाकू शकता, मला गरज नाही आहे. तर आता याला छान मस्त शिजू देते. हे पहा, शिजल्यानंतर मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं आहे त्याला. हे पहा, तरी थोडीशी तेलाची तरी थोडी साईडला निघायला लागली, याचा अर्थ आपली भाजी छान शिजत आलेली आहे. तर यात काय करायचं, आपली जी दुधावरची जी साय निघते ना, तर ती घ्यायची आणि थोडी फेटून घ्यायची चमच्याने, अशी हाताने फेटायची आणि नंतर त्यात ॲड करायची. तुमच्याकडं काय कोणती अमूलची क्रीम वगैरे असेल तर ती टाकली तरी चालेल. तर मी कधी पण भाजीत हेच वापरते, फ्रेश राहतं आपल्याकडचं. आणि परत एकदा याला झाकून ठेवून थोडी उकळी काढायची, कारण भाजी ऑलरेडी आपली शिजलेली आहे.
हे पहा या पद्धतीने. वाव, एकदम मस्त भाजी पूर्ण रेडी झालेली आहे आता आपली. हे पाहू शकता, तेल एकदम सेपरेट झालं आहे, याचा अर्थ भाजी पूर्णपणे शिजलेली आहे आणि एकदम झटपट होणारी, त्यात काही वेळ लागत नाही. आणि काय करायचं आता, पनीर मी साईडला काढून घेतले आणि त्याच्या तुकडे करून घेतले. तुम्ही कसे पण करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे चौकोनी करा किंवा लंबोळे करा असे, किंवा स्क्वेअरमध्ये करा, असं काही केलं तरी चालेल. मी लांब लांब ठेवले थोडेसे, <coughs> थोडंसं वेगळं. आणि पनीर थोडंसं एकदा झाकण ठेवून एकदा शिजवून घ्यायचं आहे थोडंसं. पनीरला जास्त शिजवायचं नाही आहे, कारण जास्त पनीर जर भाजीमध्ये शिजवलं तर कडक होतं असं. चला तर मग भाजी रेडी झाली आपली. वाव, एकदम बढिया, तोंडाला पाणी सुटले आहे की नाही? हॉटेलसारखी, हॉटेलपेक्षा पण भारी. तर कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट करत चला. Thank you.